क्वीन फाउंडेशनचा मलेशियामध्ये एकदिवसीय सेमिनार संपन्न झालाय. क्वीन फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा प्राची तिवडे यांच्या वतीनं एक दिवसीय मेकअप सेमिनार हे मलेशियामध्ये आयोजित करण्यात आलं होतं. सोबतच मलेशिया पेजंट या शोचं, या ब्युटी कॉन्टेस्टचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्रभरातून ब्युटिशियन्सने सहभाग नोंदवला. यामध्ये नाशिकच्या प्रमिला जाधव, सुरेखा बोराडे, जागृती आव्हाड, तेजल जगदाळे, प्राची तिवडे यांनी मलेशिया पेजंट शोमध्ये अवॉर्ड पटकवलाय. त्यांच्यासह नाशिकच्या आरती जैन यांनी मलेशिया पेजंट शोमध्ये उत्कृष्ट सहभागाबद्दल मानाचा क्राऊन देखील पटकवलाय. याआधी आरती जैन यांना मिसेस महाराष्ट्र 2023 विनर, मिसेस नाशिक 2024च्या विनर, मिसेस राजस्थान 2023च्या विनर, मिसेस बिकानेर 2024च्या त्या विनर ठरल्या. असे सगळे अवॉर्ड्स पटकवले आणि आता मलेशिया येथे अवॉर्ड मिळाल्याबद्दल क्वीन फाउंडेशनच्या वतीनं जैन यांना पुढील भावी वाटचालीस देखील शुभेच्छा देण्यात आल्या.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव आरती दीपक जैन. मी आत्ता मलेशियामध्ये आले आले आहे. मला मिसेस इंटरनॅशनल क्लासिक मलेशिया 2024ची विनर पण झालेली आहे. या शोची organiser Prachi Tiwade ma'am and Queen Foundation. Thank you so much ma'am, तुम्ही मला एवढी मोठी संधी दिल्याबद्दल आणि खरंच मला इथे येऊन खूप छान वाटले. आणि my support system, my dear husband and mother in law यांना पण मी thank you म्हणते, कारण माझा ऑलवेज असंच ते सपोर्ट करतात. Thank you so much and thank you everyone.
Queen फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलंय. त्यासाठी क्वीन फाउंडेशनच्या संचालिका प्राची तिवडे यांच्याशी आपण संपर्क साधू शकताय. स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधून या विविध स्पर्धांची माहिती घेऊ शकताय, नाव नोंदणी करू शकताय. वर्धापन दिनाच्या स्पर्धांमध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी प्राची तिवडे यांच्याशी संपर्क साधायचा आणि त्यानंतर या विजयी स्पर्धकांना सेलिब्रिटींच्या हस्ते उत्कृष्ट बक्षिसे देखील देण्यात येणार आहे, अशी माहिती या प्रसंगी देण्यात आली आहे. आजपर्यंत क्वीन फाउंडेशनच्या वतीनं श्रावण क्वीन, श्रीकृष्ण स्पर्धा, मेकअप ब्रायडल स्पर्धा अशा विविध स्पर्धा पार पडल्या असून आजपर्यंत क्वीन फाउंडेशनच्या संचालिका प्राची तिवडे यांच्याकडून मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात तसेच मॉडेलिंग क्षेत्रात आपले करिअर करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महिला आणि युवतींना सहकार्य करण्यात आलंय. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे.